नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आजच्या या आपल्या MCGM employee update YouTube channel आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत जे प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचं जे पत्र आलेलं आहे किंवा त्या संदर्भातला आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. त्याचा विषय साधारणतः 2025-26च्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संच मान्यता स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर मुख्याध्यापक लॉगिन वरून माहिती अद्ययावत म्हणजे अपडेट करण्यासंदर्भात. आता वरती जो काही विषय दिलेला आहे, विषयामध्ये 25-26 प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ऑनलाईन संच मान्यता निर्गमित करण्यासाठी पहिली ते दहावी आणि 11वी ते 12वीचे शाळा, त्यांचे वर्ग, तुकड्यांचे अनुदान प्रकार, माध्यम आणि व्यवस्थापनाबाबतची माहिती शाळांना स्कूल पोर्टल या ठिकाणी अपडेट करायची. आता त्या सूचना आहेत, त्या काय सूचना आहेत ते पाहूयात. आता मुख्याध्यापकांनी काय करायचं, स्कूल पोर्टल लॉग इन करून शाळेचे माध्यम, अनुदान प्रकार निश्चित करून फॉरवर्ड करायचा आहे. त्यानंतर मुख्याध्यापक यांनी स्टुडंट पोर्टलला जाऊन आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या, अनुदान प्रकार, माध्यम, व्यवस्थापन प्रकार तपासून संच मान्यतेसाठी या ठिकाणी फॉरवर्ड करायचं. त्यानंतर केंद्र प्रमुख जे यांना आहे, क्लस्टरमधील सर्व शाळेची माहिती दिसणार आहे आणि केंद्र प्रमुख यांनी शाळा माहिती, शाळांनी या माहिती तपासायची. एखाद्या शाळेच्या माहिती बदल करायचा असला तो बदल करून क्लस्टरच्या शाळांची माहिती गट शिक्षण यांना फॉरवर्ड करायची आणि बदल नसल्या केंद्रातील शाळा व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड होतील. त्यानंतर मुख्याध्यापक लॉगिनला जो फेच बटन असणार आहे तर त्यावर क्लिक करून शाळेची संपूर्ण माहिती दिसेल. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती काळजीपूर्वक पडताळणी पाहायची. त्यानंतर तपशील बरोबर असल्यास व्हेरीफाय करायचे. त्यानंतर मुख्याध्यापक यांना लॉगिन करून गेट स्कूल इन्फॉर्मेशन बटनवर क्लिक करायचं आणि आलेली माहिती चेक करून याने वर्किंग पोस्टच्या फॉर्मवर जायचं आणि UDISE plus मधील माहिती दुरुस्त करायची असल्यास माहिती त्या ठिकाणी दुरुस्त करायची. आता यामध्ये सहावा मुद्दा काय, तर 25-26च्या वर्षाच्या संच मान्यतेसाठी स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित वर कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी माहिती शालार्थ प्रणालीकडून घेतली जाणार आहे. एकापेक्षा अधिक माध्यमाच्या शाळा जर असल्या तर त्या शिक्षकाच्या नावासमोर माध्यमाची नोंद करायची आणि तसंच विनाअनुदानित तत्वावर वैयक्तिक मान्यता प्राप्त असल्या कार्यरत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची माहिती भरण्यासाठी शाळा स्तरावर संच मान्यता पोर्टलला टॅब जे आहे मुख्याध्यापक लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याबाबतची माहिती जी 7 नोव्हेंबर 2025 वर पूर्ण करायची आणि सदर माहिती विहित मुदतीत न केल्यास 25-26 च्या संच मान्यतासाठी जे शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व शिक्षण यांच्या लॉग इनवर उपलब्ध होणार नाहीत. त्यामुळं सबब जे काही पत्र आहे त्या पत्रातील जी माहिती आहे म्हणजे 25-26 चे जे काही प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक संच मान्यता स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टल याच्यावरची माहिती आपल्याला या ठिकाणी अपडेट करून घ्यायची. याच्या संदर्भातला जो आपल्याला जो SMS वगैरे पण आलेला आहे तो कशा प्रकार तो पण तो अशा प्रकारचा आपल्याला एक SMS पण या ठिकाणी आलेला आहे आणि तो पाहून आपण त्यानुसार जे परिपत्रक आज आलेले त्यानुसार ती माहिती आहे. आता अशा प्रकारचं एक जे आहे आपल्याला या ठिकाणी संच मान्यता स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टलवर जी माहिती अपडेट करायची त्या संदर्भातले परिपत्रका संदर्भातला एक महत्त्वाचा व्हिडिओ होता. आणि याच्यामध्ये कशा प्रकारे आपल्या स्कूल पोर्टलला जाऊन माहिती अपडेट करायची काय त्या आपण याच्यानंतरच्या एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये लाईव्ह डेमो किंवा प्रात्यक्षिक पाहूयात. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.